आता सर काय सांगाल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधीच तुम्ही स्वबळाची घोषणा केली, भाजपसोबत या ठिकाणी थोडं क्लॅशेस सुरू असल्याचं दिसतंय.
मी पहिल्यांदा आपल्या माध्यमातून पाचोरा भडगाव मतदारसंघ आणि जळगाव जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना, माता भगिनींना, तरुणांना या दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे दीपावलीची वेळ आहे, मला असं वाटत होतं की आज काही बाईट वगैरे देऊ नये, परंतु आपण आलात, तुमचं सगळ्यांचं स्वागत. निश्चितपणे जो काही विषय मी गेल्या दोन चार दिवसापूर्वी घेतला की शिवसेना भाजपची युती होणार नाही, हे सगळ्यांच्याच मनात आहे, पण मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधेल हा प्रश्न सगळ्यांच्या समोर होता आणि त्याची सुरुवात मी केली. अर्थात जिल्ह्यात महाराष्ट्रात काय आहे एवढा मोठा नेता मी नाही आहे, परंतु माझ्या मतदारसंघातली जी आपबीती आहे की मागच्या दहा वर्षापासून आपण सगळ्यांना ते सर्वश्रुत आहे की आम्ही अतिशय प्रामाणिकपणे लोकसभा असेल किंवा अजून कुठलेही इलेक्शन असतील तर त्या इलेक्शनमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे माझं सोडाच पण माझा एकही शिवसैनिक आपल्याला गद्दारी करताना दिसणार नाही. त्यांनी रक्ताचं पाणी करून प्रामाणिकपणे लोकसभेला त्या ठिकाणी मदत केली आणि म्हणून लोकसभेच्या काळात महाराष्ट्रात इतकी पडझड असताना सुद्धा जळगाव जिल्ह्यातल्या दोघही जागा ह्या शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या आल्या, हे त्याचं आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. तरी सुद्धा विधानसभा आली की आमच्या विरुद्ध अपक्ष उमेदवार उभा केला जातो, त्याला रसद पुरवली जाते, त्याच्या मागे छुपी यु ताकद लावली जाते आणि आमचा पराभव कसा होईल याचा प्रयत्न केला जातो. बरं, एकदा झालं, दोनदा झालं, तेही समजलं. पुन्हा आता तिसऱ्यांदा ज्या ज्या लोकांनी माझ्या विरोधात इलेक्शन लढलेलं आहे, ज्या लोकांची आयुष्यभर समाजवादी विचारसरणी होती, ज्या लोकांनी आयुष्यभर भारतीय जनता पक्षाला शिव्या दिलेल्या आहेत, आमच्या विरोधात शिव्या दिलेल्या आहेत, अशा लोकांना तुम्ही पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये घेऊन उद्या आमचाच पराभवाचा विचार तुम्ही करताय, याला पुन्हा अडचणीत कसं सापडवता येईल हा प्रयत्न करताय. मग जर चार वर्षाची रणनीती तुम्ही आज आखत असाल, मग नगरपालिका किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीला मी कुठल्या विषयावर युतीची भाषा केली पाहिजे हा प्रश्न माझा तुम्हालाच आहे. बा मी तुम्हाला आज या निमित्तानं सांगेल की खऱ्या अर्थाने जेव्हा आम्ही हा उठाव केला, शिवसेनेतून दोन शिवसेना झाल्या, शिवसेनेतून बाहेर पडलो आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आलो, त्यावेळेस भाजप आणि शिवसेनेच्या सगळ्या आमदारांची, राज्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी इतका सज्जड दम दिला होता की ज्या ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत त्यांना पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाने निवडून आणण्याची जबाबदारी घ्यायची आहे. जर त्या ठिकाणी कोणीही जर का बंडखोरी करत असेल तर त्याला कायमस्वरूपी बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे. आता इतका सज्जड दम देऊन सुद्धा जर माझ्या विरोधात बंडखोरी केली जात असेल, मग आता आदेश काय मोदी साहेबांचे द्यायला पाहिजे का? शाह साहेब देत आहेत, फडणवीस साहेब देत आहेत आणि तरी माझ्या विरोधात उमेदवारी येते, याचं नेमकं आपण काय समजाल हा प्रश्न माझ्या समोर आहे. ठीक आहे हो, मी एक उमेदवार म्हणून मी ते विष सहन करू शकलो, मी ह्या सगळा अपमान, जय पराजय हा सहन करू शकलो, पण आता माझ्या कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि माझा शंभर टक्के कार्यकर्ता हा फाटका आहे. मी किमान यांची तरी फसवणूक होऊ नये याच्याकरता खऱ्या अर्थाने आजचा हा घेतलेला निर्णय.
असं पण पक्षश्रेष्ठी एकीकडे महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढायचा इशारा देत आहेत, घोषणा तशा करतायत आणि काही चर्चेच्या फेऱ्या सुरू झालेल्या नसताना त्याआधी तुम्ही ही घोषणा केली, ही थोडी घाईची नाही का?
नाही, कदाचित कोणाला घाईची वाटत असेल, पण माझा स्वभाव असा आहे की मला असं वाया एरंडोल तो आवडतच नाही, कारण त्याच्यात वेळ घालून, चर्चेमध्ये वेळ घालून पुन्हा आणखी काहीतरी करण्यापेक्षा सरळ सरळ बोलायचं. जे आपल्या ओटात आहे तेच पोटात आहे किंवा जे पोटात आहे तेच ओटात आहे. काही लोक मिटिंगांमध्ये काही बोलतात आणि प्रेसच्या समोर आलं की काही बोलतात. आता म्हणजे काल परवाचाच विषय आहे, मंगेश दादा इकडे आले, त्यांनी मीटिंगमध्ये काय सांगितलं तो सगळा इतिहास माझ्याकडे आहे आणि बाहेर येऊन त्यांनी सांगितलं की युती करता अजूनही दारे उघडी आहेत. म्हणजे मध्ये काय करायचं आणि बाहेर काय बोलायचं हा विषय माझ्याकडे नाही. मी जे प्रेस समोर बोलेल तेच चार खोलींमध्ये, चार दरवाजाच्या आड, चार भिंतींच्या आड बोलेल, माझ्याकडे असा विषय नसतो.
पण तुम्ही असं म्हटलेलं आहे की अं, मला संपवायची तयारी जी ती भाजप करते, अंत्यविधी असा शब्द तुम्ही वापरला, ही उद्विग एवढी उद्विग्नता का आली?
बरोबर आहे ना, मी दोन टर्म पाहतोय ना, एका बाजूला शहा साहेबांसारखे नेते, फडणवीस साहेबांसारखे नेते पूर्ण मीटिंगमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या लोकांना आदेश करताय आणि तरी सुद्धा जर का माझ्या विरुद्ध गद्दारी होत असेल, माझ्या विरुद्ध जर का अपक्ष उमेदवार लढवला जात असेल आणि त्यानंतर जर का सगळे मुख्य नेते पाचोरा भडगाव मतदारसंघातले सगळे प्रमुख दावेदार जर का त्यांच्याकडे घेतले जात असतील तर पुन्हा अजून कुठे भविष्यवाणी पाहायची गरजच नाही ना. ते चित्र आपल्याला सगळं दिसतंय. मग ती चार वर्ष पुन्हा वाट पाहत बसण्यापेक्षा आजपासूनच कार्यक्रम चालू करू ना.
आप्पासाहेब, अं, बऱ्याच जण तुमच्या विरोधात वेगवेगळ्यात आले, पण आता ते एकत्र आले फक्त तुमच्यासाठी एकत्र, तर पुढचं रणनीती म्हणजे काय असेल?
मी आपल्या माहिती करता सांगतो की तुम्ही ह्या चारही नेत्यांकडे जाऊन जे जे भारतीय जनता पक्षामध्ये गेले त्यांच्याकडे जाऊन एकदा त्यांच्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांची लिस्ट जरा मागवा की तुमच्याबरोबर ज्यांनी आयुष्यभर काम केलेलं आहे असे किती कार्यकर्ते तुमच्या सोबत आले हे जरा एकदा चेक करा. अहो, यांनी घेतलेला निर्णय मी आपल्याला सांगतो, दिलीप भाऊ आणि त्यांच्या परिवाराने म्हणजे कैलासवासी आप्पासाहेब ओंकार आप्पांपासून तर दिलीप भाऊंपर्यंत सर्व समाजवादी विचारसरणी, म्हणजे कदाचित आप्पांचा एक ढाण्या वाघ म्हणून या खानदेशमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये एक आवाज होता की त्यांनी समाजवादी विचारसरणीवर चालले, सगळं कुटुंब समाजवादी विचारसरणीवर चालले, ते भाजपमध्ये गेले. एक कार्यकर्ता त्यांच्याकडे गेला नाही, कोणालाच त्यांचा निर्णय पटला नाही, सगळे कार्यकर्ते शिवसेनेत आले. जी वैशुताई की जे एकदम निष्ठावंताचा आव्हानत होती की माझ्या शिवाय आता ह्या महाराष्ट्रात उद्धव साहेबांचा कोणीच कैवारी नाही असं दाखवत असताना अचानक भाजपमध्ये गेली. ते अख्खे शिवसैनिक माझ्याकडे आले, एकही शिवसैनिक वैशुताई बरोबर गेला नाही. तिसरा विषय अमोल भाऊंचा की ज्यांना दहा वर्ष तुम्ही अशा पद्धतीचा कार्यक्रम लावला की त्यांना अपक्ष उमेदवारी दिली, रसद पुरवली, पण थोडंफार तर घरून टाकावंच लागतं. अहो, त्या अमोल भाऊला आता असं वाटत होतं की एकोणतीस मध्ये आता निदान आपला आमदारकीचा मार्ग मोकळा होईल, भाजप इतकं कलाकार आहेत त्यांनी पाहून घेतलं, अमोल भाऊ आता साफ झालेला आहे, याच्याकडे आता काहीच शिल्लक नाही, म्हणून त्याच्याही छातड्यावर दिलीप वाघ आणि वैशुताईला बसवून दिलाय. त्याच्यामुळे अमोल भाऊचेही कार्यकर्ते आता आज सांगायला लागले की आता काही खरं नाही, आम्ही तुमच्याकडे येतो, तेही माझ्याकडे येत आहे. त्याच्यामुळे इथे फक्त नेते आहेत, खऱ्या अर्थाने जनता आणि कार्यकर्ता ही किशोरआप्पा आणि शिवसेनेच्या मागे आहे.